133वा भीम बुद्ध जयंती मंडळाच्या वतीनं याही वर्षी जयंतीच्या सर्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमात पहिल्या सत्रामध्ये दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी ठीक 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या परिसरामध्ये धम्मध्वजारोहण करण्यात येतील. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करत सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व भिक्खू संघांच्या उपस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर पुतळा या परिसरामध्ये वंदना होतील. त्यानंतर बुद्धविहार या परिसरामध्ये ध्वजारोहण होतील. तसेच ठीक दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या परिसरामध्ये ध्वजारोहण करत ठीक 12 वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल. मिरवणुकीमध्ये आम्ही सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी खूप शांततेत याही वर्षी सहभाग घ्यावं आणि शांततेत मिरवणूक पार पाडावे आणि अशा प्रकारे आपल्या मिरवणुकीला यशस्वी करावे. या मिरवणुकीमध्ये येणाऱ्या 26 तारीखला लोकसभाच्या इलेक्शन आहे, तर आपल्या मताचा योग्य वापर करावे आणि आपल्या मताचा एक चांगले वापर करावे असा एक संदेश देत छोटीशी एक देखावा आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तैलचित्र बाबासाहेबांच्या या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून सुरुवात झालेल्या तैलचित्रासोबत काही वाद्य या ठिकाणी राहणार आहेत. ते वाद्यासकट पूर्ण शहरामध्ये धूमधाम आणि हर्ष उल्हासात आणि उत्साहात याही वर्षी जयंती साजरी होईल, ही तुम्हा सर्वांना सूचना आणि आवाहन.